आमदार अनुप अग्रवाल यांची पांझरा नदीकाठची पाहणी, रिव्हर फ्रंट संकल्पनेसाठी पुढाकार. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी पांझरा नदीकाठी रिव्हर फ्रंट विकसित करण्याच्या संकल्पनेसाठी संबंधित अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला. या प्रकल्पाद्वारे नदीकाठ विकसित करून पर्यटन आणि सौंदर्यवृद्धीचं उद्दिष्ट साध्य करण्याचा आमदारांचा मानस आहे. पाहणी दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याच्या हलविण्याच्या मागणीची देखील विचार करण्यात आला. तसेच पांझरा नदीकाठच्या परिसरात रात्री होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षकांना पत्र देण्याचा निर्णय देखील आमदारांनी यावेळी घेतला. या पाहणी दौऱ्यात बांधकाम विभागाचे अनिल पवार, अधीक्षक अभियंता धर्मेंद्र झालटे, उपअभियंता विकास लोकरे, शाखा अभियंता भूषण चौधरी, स्थापत्य सहाय्यक आयुक्त अनिता पाटील तसेच माजी महापौर चंद्रकांत सोनार आणि विविध स्थानिक लोकप्रतिनिधी व अधिकारी सहभागी. आमदार अग्रवाल यांच्या या पुढाकारामुळे धुळे शहरातील पांझरा नदी परिसराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आणि इथली जी घाण आहे आणि रात्री इथं जे ज्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे त्या होत आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आज एस पी साहेबांना पत्र देत आहे. इथं पेट्रोलिंग वाढवणार आहोत आणि या फ्रंटचा इथं आपलं गार्डन आहे, गार्डन अतिशय सुंदर आहे, रस्ता चांगला झालेला आहे आणि या ठिकाणी एक सुंदर असं लोकांना सकाळी फिरण्यासाठी, रात्री जॉगिंगसाठी एक चांगलं वातावरण निर्मित होईल अशा प्रकारची सोयीसुविधा आम्ही महिन्याभरात या ठिकाणी तयार करतो. आपले लोक तिथं जात नाही आणि विनाकारण ते चालू ठेवून तिथं घाण करणारेच लोक जास्त असतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे का हे सर्वांसाठी बनवलेलं उद्यान आहे, सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नागरिकांनी थोडी दक्षता घ्यावी, तिथं घाण करू नये. मागं काही गाण्यांवरनं त्या ठिकाणी मारामाऱ्या झाल्या होत्या, म्हणून आयुक्त मॅडमांनी ते काही दिवस बंद ठेवलं होतं, परंतु मध्ये परत चालू केलेलं आहे आणि आता चालू झालं, आता चालू आहे. तर माझी नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे का संयम बाग बाळगावा आणि त्या ठिकाणी गार्डनमध्ये घाण करू नये आणि तुमच्या सगट माझ्या सगट सर्वांनी त्या गार्डनचा उपयोग घ्यावा.